मागील 2 दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनामध्ये काही दिव्यांग बांधव, मेंढपाळ बांधव, मच्छीमार बांधवसुद्धा सहभागी झालेले आहेत. त्यापैकी काही दिव्यांग बांधव सध्या माझ्यासोबत आहेत. दादा, काय नाव तुमचं?
जगदीश शिवाजी निंबाळकर,
कुठनं आलात?
दौंड पाटस, जिल्हा पुणे.
काय आता अपेक्षा काय आहे बच्चू भाऊंकडून या आंदोलनातून, काय अपेक्षा आहेत?
आता जे काय चाललं आहे ते सगळ्यांसाठीच चाललेलं आहे, ते काही एकट्यांसाठी नाही चाललेलं, अख्ख्या जगासाठीच चाललेलं आहे. बाकी काय
काय आता मागण्या काय आहेत?
मागणी काय दावा, दिव्यांगांचे 6,000 रुपये आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी.
मधात भाऊंच्या एका आंदोलनामुळे अन्नत्याग उपोषणामुळे थोडंसं वाढलं होतं ना मानधन, किती होतं आणि किती झालं?
काय फक्त 1000 रुपये वाढले होते फक्त. जे पहिले जे GRमध्ये होते ते 6,000 ते 6,000 द्या ना तुम्ही. लाडक्या बहिणीची काय गरज आहे? ही शेतकरी मरायला लागले ना, रोज 10-15 जर मरायला लागले तर बाकीच्यांनी करायचं काय? हां, लाडकीच्या बहिणीचे जेव्हा चालले का सगळे हे जग? हां, शेतकरी काय करणार, काय करू शकतो शेतकरी? आज कांद्याला खर्च किती आहे? 15 रुपये आणि हाताला 10, 1 किलोला येते 10 रुपये, त्यातून परत 3 रुपये कट झाले, 7 रुपये मिळतोय किलोला. काय मिळालं काय त्यात? हां, आखे 8-9 महिने पण त्याला पाणी घालायचं, त्याला साठवून ठेवायचं आणि त्यांनी शेवट असं करायचं का? हां,
आणखी या ठिकाणी काही बांधव आहेत. आजोबा, कुठनं आलात?
दौंड तालुका.
सोबत आलात?
हां.
बरं, काय आता मागण्या काय आहेत, काय वाटतं?
मागणं त्यांनी यांनी सांगितले त्याच मागण्या, काय बाकी.
बरं, भाऊंबद्दल काय वाटतं? बच्चू भाऊंबद्दल आता एवढं मोठं आंदोलन सुरू आहे या ठिकाणी, काय वाटतं?
ते आमचे देवताच आहेत.
हां, देवताच आहेत आमचे ते आणि त्यांच्या म्हणण्यानुसार व्हावं, बाकी काय.
त्यांची जी मागणी आहे ती योग्य आहे, तुमच्यासाठीच आहे ती.
हो, योग्यच आहे ती मागणी झाली पाहिजे.
आणखी या ठिकाणी आहेत एक आजोबा आहेत. आजोबा, नाव काय, कुठनं आलात?
आम्ही दोन तालुक्यातून आले.
बरं, काय सांगाल या आंदोलनाबद्दल?
आंदोलनासाठी आमच्या बांधव अपंग बांधवासाठी 6,000 पाहिजे आम्हाला. 50 रुपये रोजसुद्धा मिळत नाही परतार, आणि 50 रुपयात काय मिळत नाही. आणि आमच्या शेतकरी बांधवाचे सुद्धा, आम्ही शेतकरीच आहे, आमची कर्जमाफी झालीच पाहिजे, ही आमची तुमच्यापाशी मागणी हीच आहे.
शेती किती आहे?
शेतीत 1.5 एकर आहे.
कोण करतं मग?
कोण करतं? भाड्याने करतो, पैसे पुराणात कर्ज काढलं ते कर्ज फिटाना, पावसाने वाटोळं झालं, वाहून गेली शेती आमची.
काय परिस्थिती आहे तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांची सध्या?
सध्या पेरशी अशी काय आहे का, समजा वाटोळं झालं आहे, काही बाजरीचं पीक गेलं, कांदा गेला, मका गेली, ऊस पडला.
किती जण आलात गावाकडनं?
इथं आले आम्ही सध्या 15 जण आलेत. 25 जण आहे का?
तुमचं सरकार तर म्हणतंय की आम्ही 35,000 कोटी रुपये जाहीर केले, पॅकेज जाहीर केलं म्हणतंय.
आणि कुठे आहेत? आमच्या खात्यावर नाही ना, तुम्ही आमचे खाते चेक करा ना.
सरकार सांगताय ना.
अहो सरकार सांगते पण खात्यावर काय नाही ना, आमचे खाते बघा ना.
मग सरकार खोटं बोलतंय का?
मग आम्ही खोटं बोलतोय का?
मग
आम्ही खोटं, आमच्या बँकेकडे जाऊन बघा, चेक बघ करा.
आमचे खाते बघा.
मग ते गेले कुठं? 35,000 कोटी आहे कुठं ते?
आता काय सांगा, आता एक एक मात्र कितीतरी कोटी कोटी रुपये दडापले ना. आता आम्हाला तुम्ही दरब दरब देताय राव. किती अजयदादाने किती कोटीचे घोटाळा केला आणि आमच्याकडे फक्त 10 रुपये येतात, तर तुम्ही आम्हाला खसून खसून चौकरी करता. मी अंध माणूस आहे.
बरं, मला एक गोष्ट सांगा, आता उद्धव ठाकरेंच्या काळात बच्चूभाऊ पण मंत्री होते, त्यावेळी एक कर्जमाफी झाली होती, त्या कर्जमाफीचा काही फायदा झाला होता का बाबा?
मग
काय झालं होता फायदा, किती मिळाले होते?
फायदे खाय त्या टायमाला आमचे कर्ज डायरेक्ट कोरा केला होता.
काय कर्ज किती होतं तेव्हा?
कर्ज आमचं त्या टायमाला थोडं थोडंच होत, जास्त मिळत नव्हतं, पण ते कर्ज माफ झालं ना आमचं त्या टायमाला.
मग काय वाटतं आता सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
आता सरकारकडून आमची अपेक्षा आहे की कर्ज माफीच व्हायला पाहिजे.
बच्चूभाऊंनी अनेक आंदोलनं केली. आता काही विचारवंतांचं असं म्हणणं आहे की बच्चूभाऊंनी अनेक आंदोलने केली, आश्वासनानंतर त्यांनी माघार घेतली. आता यावेळी जर बच्चूभाऊंनी माघार घेतली आश्वासनावर तर भाऊ संपले असं खूप जणांचं म्हणणं आहे.
हो, नाही होणार तसं, नाही होणार.
असं होईल का? नाही ना?